तर मंडळी आता आम्ही आलोय वरती लाईट हाऊसला आणि आपण फिरतोय दापोली दर्शनच्या माध्यमातून. दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड यांच्या माध्यमातून आपण दापोली दर्शन करतोय. चला आता आपल्याला ते वरती घेऊन चाललेत, बघूया कशा प्रकारे नजारा आहे तो.
पाऊस नाही येणार.
आला तर बघू, चल पहिले वर जाऊन बघूया.
ते बघ वरती गेले.
चला फाट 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 चला. कशाने चढायचा?
शिड्यानी चला. चप्पल काढायचे, चप्पल काढ. मंडळी आता आपण वरती लाईट हाऊसला जाणार आहोत. दापोली दर्शनच्या माध्यमातून श्री गणेश भुवड दापोलीचे गाईड आपल्याला फिरवतायत. चला वरती जाऊया. डेंजर आहे, किती शिड्या वरती चढायला लागतील रे.
वरतून वेगळं काय नाही दिसणार आहे.
हे बघ जबरदस्त रे. जाम
हा,
उंच आलोय बघा आम्ही.
एवढा खोल उंचावर आम्ही आलेलो आहे.
मंडळी आपण बत्तीवरती आलोय आणि बत्तीवरचा नजारा पाहू शकता आपण. दापोली दर्शन यांच्या मार्फत दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड यांच्या मार्फत आपण दापोली दर्शन करतोय. आणि आता आपण आहोत बत्तीवरती. बत्तीवरतीचा वरचा जो वरती आल्यावरती भरपूर पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून आल्यावरती आपल्याला अशा प्रकारे नजारा पाहायला मिळतो. 20 रुपये तिकीट आहे एका माणसाचं, तर बघू शकता. फिरवतो आता. आपल्या मागे दिसतोय तो सुवर्णदुर्ग किल्ला. आपण किती वरती आलोय हे बघू शकता तुम्ही. हा बघा, इथून आपण एंट्री केली होती आणि आता वरती आलोय. भरपूर उंच आहे, बऱ्याच पायऱ्या आहेत. तर जर कधी आलात तर तुम्ही नक्की या. हा चल श्री, चल मोज पायऱ्या. हा वरती लाईट हाऊसला आलोय. पाहू शकता कशा प्रकारे खाली पायऱ्या आहेत त्या. आंजर्ल्यातले लाईट हाऊस.
श्री, किती पायऱ्या आहेत?
145.
तर श्रीनी पायऱ्या मोजल्या आणि 145 पायऱ्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे तो लाईट हाऊस आहे. तेवढ्या वरती आम्ही गेलो होतो.
दीपस्तंभ.
145.
मंडळी, तुम्हाला जर दापोली दर्शन करायचं असेल तर आपले दापोलीचे गाईड गणेश भुवड हे दापोली दर्शन करवतात. आता आम्ही आंजर्ल्याला लाईट हाऊसला आलेलो आहे. ते खूप छानरित्या दापोली दर्शन घडवतात. मीही केलंय, तुम्हीही करा. ही बघा त्यांची गाडी. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8087119895.